दोन हजार तेरा साली प्रदर्शित झालेला duniyadari हा चित्रपट आजही प्रेक्षकांना खूप आवडतो. चित्रपटातील सर्वच कलाकारांच्या अभिनयाचं देखील खूप कौतुक करण्यात येत आहे. तर या सिनेमातील प्रत्येक भूमिका आजही प्रेक्षकांना चांगलीच लक्षात आहे. आता लवकरच या चित्रपटाचा दुसरा भाग येणार असून पुन्हा duniyadari असं या चित्रपटाचं नाव असणार आहे. मात्र या चित्रपटाचं कथानक नेमकं कसं असेल आणि या चित्रपटात कोणकोणते कलाकार आपल्याला पाहण्यास मिळतील याचीच उत्सुकता सगळ्यांना लागून आहे. duniyadari चित्रपटात संपूर्ण कट्टा गँगची धमाल आपल्याला पाहण्यास मिळाली, तर शिरीन आणि श्रेयसची लव्ह स्टोरी सगळ्यांच्याच पसंतीस उतरली. त्यामुळे पुन्हा duniyadari या चित्रपटात कट्टा गँगची मज्जा आता पुन्हा आपल्याला पाहण्यास मिळेल अशीच सर्वत्र चर्चा आहे. तर श्रेयसच्या वाढदिवसानिमित्तच पुन्हा कट्टा गँग भेटेल आणि तिथूनच या चित्रपटाचं कथानक सुरू होईल अशीही सर्वत्र चर्चा आहे. तसेच दुनियादारीमध्ये आपल्याला सर्वांचे रेट्रो लुक पाहण्यास मिळाले होते, तेव्हा यंदा हे कथानक पुढे सरकल्याने संपूर्ण कट्टा गँगचे थोडे मॉडर्न लुक देखील आपल्याला पाहण्यास मिळण्याची शक्यता असल्याची चर्चा आहे. तेव्हा पुन्हा दुनियादारीसाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. marathi सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.